आज मंडल विजय दिवस च्या सांगता समारोपानिमित्त मंचावर आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, त्यासोबतच प्रदेशच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका अंजलीताई, मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व उपाध्यक्ष, त्यासोबतच पक्षाचे सर्व पदाधिकारी, युवा विंगचे सर्व पदाधिकारी, इथे उपस्थित मोठ्या संख्येनं आलेला हा ओबीसी जनसमुदाय. मित्रांनो, ज्या दिवसपासून ही यात्रा निघाली, या पश्चिम महाराष्ट्रापासून, मुंबईपासून कोकण येत असताना मराठवाडा, विदर्भातून आणि आज Aurangabad, संभाजीनगर येथे समारोप होतो आहे. अनेक जिल्ह्यातून जेव्हा ही यात्रा जात होती, अनेक प्रस्थापितांना ही धडकी भरत होती. आणि मला फार अभिमान वाटतो, यात्रा समारोप आज होत आहे, पण या मंचावर जर मी काही नाव तुम्हाला सांगू इच्छितो तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. जी आता सोमनाथजी बोलून गेले की कथनी आणि करणी मधला फरक काय, तो वंचित बहुजन आघाडी तुम्हाला लक्षात येईल. आमच्या अध्यक्षा या ओबीसी आहेत रेखाताई, मी स्वतः ओबीसी आहे आणि मला एक विधानसभाची तिकीट दिली आणि महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी बाळासाहेबांनी दिली. या मंचावर ज्यांना संधी दिली लोकसभेची, ते माळी समाजाचे बारसकरजी आहेत, रमेश भाऊ. त्यासोबतच ज्यांनी या यात्रेत पूर्ण साहेबासोबत दिलं हे बसव समाजाचे आमचे लिंगायत समाजाचे अविनाशजी आहेत. दुसरे आमचे पकले मामा याच लोकसभेतून त्यांना बाजूला उमेदवारी दिली, अफसर भाई ते आहेत. त्यासोबतच मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या महाराष्ट्रात जे ऑनलाईन बघत असतील, या मंचावर जिल्हा परिषद अध्यक्ष अकोल्याचे बालमुकुंदजी भिरड आहेत, जे तेली समाजाला बिलॉंग करतात. आणि आता सुद्धा जी अकोला जिल्हा परिषदची माळी समाजाचे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, त्या आमच्या अढावताई ताई मंचावर आहेत. आणि ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली, मग वंजारी समाजाचे सविताताई मुंडे असतील, मोहन राठोड असतील, जी माझी भगिनी जिने जवळपास वीस वर्ष तरी काँग्रेसमध्ये घालवले असतील, उत्कर्षाजी रूपवते, तिला पण बाळासाहेबांनी एका मिनिटात तिकीट दिलं.
आमच्याकडे एम एल सीचे उमेदवार होते कुणबी समाजाचे, डॉक्टर अनिल अमालकरजी हे कुणबी समाजाचे येतात. हा कथनी आणि करणी मधला फरक आहे. या मंचावर जर तुम्ही पदाधिकारी बघत असाल तर त्यांना सातत्यानं उमेदवारी देऊन बाळासाहेबांनी सांगून दिलं की आम्ही सातत ओबीसीच्या सोबत आहोत. हे चित्र बदलायचं असेल तर निश्चितच ओबीसीनं जागा व्हायचं आहे. ही ओबीसीची लढाई आहे. ओबीसीने तेवढं ताकदीनिशी जे बाळासाहेब सातत्यानं सांगत येत आहेत, चौपन्न या विधानसभेत एस सी एस टी आमदार असतील तिथे ओबीसीने मोठ्या ताकदीने मतदान करून त्यांना निवडून आणायचं आहे. जे चौपन्न एस सी एस टीचे आमदार आहेत तिथे ओबीसीने मतदान करायचं आहे. उरल्या ठिकाणी शंभर जागा जेव्हा आपल्याला मिळतील त्याला भरभरून सर्व मिळून निवडून आणतील ही अपेक्षा व्यक्त करतो. सुजातजी बोलताना बोलत होते, सुजातजी बिल्कुल हमको विश्वास है, हम लड़ेंगे और जीतेंगे भी. माझ्यासारखे असंख्य तरुण या महाराष्ट्रातील सध्या बाळासाहेबांवर विश्वास करतात आणि त्यांना कुठेतरी वाटतं की त्यांचं तारुण्य जर त्यांनी आज या वंचित आघाडीत दिलेलं आहे तर त्याचं एक दिवस नक्की या महाराष्ट्रात सत्ताधारी देणार आहे. हमें कलर से कोई बैर नहीं, हमें कलर से कोई बैर नहीं, क्योंकि जब बाळासाहेब के साथ में घूम रहा था, इथे जर तुम्ही पोस्टर बघितलं असेल, भगवा, पिलवा, हिरवा, अनेक साहेब स्वीकार करत होते. हमें कलर से कोई बैर नहीं, सत्ताधारी अब तेरी खैर नहीं, सत्ताधारी अब तेरी खैर नहीं. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.